नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या साडेसहा वाजलेल्या आहेत त्या, अजून काही उजडलेलं नाही, अंधाराच आहे अजून. माझी भांडी घासून झाली, आंघोळ झाली, आता मी स्वयंपाक करायला निघाली घरात. आणि इथं पोरं पण सगळे उठलेले आहेत, आंघोळीला नंबर लावायला चालू आहे सगळ्यांचं. जसं उठून तसं नंबर चालू आहे. पहिल्यांदा उठले त्यांना पहिल्यांदा आंघोळ करायची, दुसऱ्यांदा उठले आणि दुसऱ्यांदा आंघोळ करायची. आता इथं मी सकाळ सकाळ देवपूजा करून घेतली आणि स्वयंपाक करेपर्यंत इथं देवाला साखरेचं नैवेद्य ठेवलं आहे. आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात करायला लागली. किचन कटा पहिल्यांदा सगळा स्वच्छ धुवून घेतला. आज भाजी करणार आहे मी कारल्याची भाजी. कारले आता चिरून घेते. कारलं चिरून घेतलं आणि आता इथं कारल्यासाठी खोबरं, लसूण, कोथिंबीर हे सगळं बारीक करून घेते. आणि त्यासोबतच शेंगदाणा पण भाजून घेतलं होतं, ते पण आता बारीक करून घेते सगळं. आणि सगळं एकत्र मिसळून मग कारले भरून घ्यायची. इथं आता मी कारल्यासाठी शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतलं, वाटण करून घेतले. कोथिंबीर, हिरवी मिर सॉरी कोथिंबीर, खोबरं आणि लसूण, मीठ, काळं तिखट आता हे सगळे एकत्र मिसळून घेते आणि कारल्यामध्ये भरून घेते. कारले सगळे भरून घेतले ते आता मी कारल्याच्या भाजीला फोडणी देते. आता इकडे तेल ठेवले गरम व्हायला, तेलामध्ये आता मोहरे टाकते. तेल अजून तापलेलं नाही, आता जिरे टाकते. आणि केलेल्या वाटणातलं थोडं वाटण फोडणीला ठेवलं होतं ते टाकून घेते. थोडीशी हळद, फोडणी चांगली परतली. आता त्याच्यामध्ये एक एक करून सगळी कारले सोडून घेते. आणि कारले शिजायला मी अजिबात पाणी नाही टाकणार, तेलामध्ये चांगले परतून घेणार आहे, झाकून ठेवणार आहे म्हणजे शिजते पटकन. आता अशीच करून मी सगळे कारले टाकून घेते. कारले सगळे टाकून घेतले, हलवून घेते. सगळं कारलं चांगलं हलवून घेतले. गॅस पूर्ण बारीक केलाय. आता हे झाकून ठेवते, अधूनमधून हलवत राहायचं सारखं. आता कणिक मळून घेते चपात्या करायला. कणिक मळून घेतली, आता चपात्या करायला घेते.
आणि इथं आता आपलं मस्त असं काळ्या तिखटाचं कारलं तयार झाले. दिसायला तर एकदम छान दिसते. आता खायला काय मग कसं झाले. आत्या बनवत होते असं कारलं, आज मी त्यांच्या पद्धतीने बनवले. चपात्या करून झाल्या त्या, आता पोरांचा डबा भरून देते. सव्वा आठ वाजले त्या, पोरांची बस आली आता. माझ्या आता सगळ्या चपात्या करून झाले ते. आणि इथं मी रानात आणलेले एक दोन तीन टमाटे चिरून घेतले ते. घरामध्ये एक जण तरी असतंच ज्याला कारल्याची भाजी आवडत नाही. तर माझ्या मिस्टरांना कारल्याची भाजी काही एवढी जास्त करून आवडत नाही, थोडंसं खाते तर पण जास्त नाही आवडत. त्यांच्यासाठी करायला लागली मी आता टमाट्याची चटणी. तव्यात इथं जिरे मोहरी लसणाची फोडणी देऊन कांदा टाकला भाजायला. आता करून घेते टमाट्याची चटणी पण, त्यांची आवडती भाजी आहे ही. जेवणं झाली ती सगळ्यांची. पाटीत भांडी भरून घेतली ती. आता भांडी बाहेर नेऊन ठेवते घासायला. आणि घरं पुसून घेते पहिल्यांदा, घरं पुसून झाल्यावर परत मग भांडी घासून घेते. त्यातलं सगळं काम झाले. आता आज इथं घराजवळच काम आहे. गिनीगोल खुरपायचं इथलं पहिलं लावलेलं खुरपायला आलं आहे चांगलं. आले मी इथे गिनीगोलापाशी खुरपायला. आणि हे आपलं गिनीगोल आहे, एवढं झाले. गवत भरपूर आहे. सरी काढताना मका इसकटली होती ह्याच्यामध्ये, मका पण चांगली मोठी आली. खुरपून घ्यायचे म्हणजे गिनीगोल फास्ट मोठं होईल. धनोरा मात्र भरपूर आला ह्याच्यामध्ये. आणि खुरपल्यावर सगळं असं मागं एकदम स्वच्छ दिसते. चार वाजले त्या, पोरं शाळेतनं आली. मला काय गहू बघायला आलं काय मग फिरायला? मग इकडे रानातच येते का फिरायला? बर, जर्किंग तर काढायचं. अरे उपटायचं नाही, खुरपायचे.
खुरपायचंय.
हो तर मध्ये मोकळं राहणार ह्यात खुरप. हां बस तिथं. ए तिथं काढचीन घेणे गोल. सकाळी वरच्या कडावरनं धरले होते एक एक सऱ्या. आणि आता इथं गिनी गोलाच्या इकडे एक सरी, गिनी गोलाची आणि इकडे एक सरी. आणि हे बाल्या बसलाय इथं मधल्या बदराला पण एवढं गवत आले ना आता रान दिसत नाही. नुसता धनोर आहे मोठा मोठा.
तुम्ही
मला खुरपा येते का तुला? येतंय? कसं खुरपायचं र? गिनीगोल काढशील बघ, गिनीगोल काढ नको, नीट खुरप.
आता आहे आम्ही इथनं आता आता आम्ही इथं शाळेत आलोय. आता बाया इथं खुरपत्या त्या ए ना माझा विरकल.
सकाळच्या धरलेल्या थोड्या थोड्या पाती राहिले ते. खाली गवत पण जास्त आणि जरा रान निवार चालले खुरपायला, त्यामुळे इकडं आम्ही दुसऱ्या पातीला बसलो होतो. इथं चांगलं मऊ भुसभुशीत रान आहे. इथं पण बरंच खुरपले. खाली जेवढे राहिले त्यापेक्षा थोडं जास्त खुरपले इथं. ते आता म्हणलं सकाळ आल्यावर आल्यावर घ्यावं, कारण दिवसभर खुरपून खुरपून हात दुखत होतं आणि नेमकं सुट्टीच्या टायमाला निबर लागलं खाली रान. आता हे गवताचा ढिगारा सगळं गोळा करून घ्यायचे ते. आणि आपला लसूण बघा, लसूण चांगला आला आहे, पण आता पाऊस महिना चालू आहे आणि आमच्याकडं पाऊस महिन्यामध्ये लसूण खुरपत नाही ती, त्यामुळे मी ह्या सरीला बसलेली आहे खुरपायला. फक्त गिनीगोळाची सरी खुरपली, वरचा भोत तसाच ठेवला आहे. आता हे अमावस्या झाल्यावर खुरपायचा परत. आता इकडं पालकाची भाजी आहे भरपूर, पलीकडं तिकडं शिवरीकडं. आता पालकाची भाजी मी खुडून घेते, संध्याकाळी पालकाचीच भाजी करावी म्हणलं. पालकाची भाजी भरपूर आहे, मला वाटतं अर्धा सारा पालकाची भाजी आहे. जेवढी आपल्याला खायला लागते घरी तेवढीच नेतोय आम्ही घरी, राहिलेली तशीच ठेवतोय. मोठी आल्यावर ही शेळ्यांना पण चांगली पौष्टिक आहे पालकाची भाजी, त्यामुळं उपटून घेत नाही, खुडून घेते. आता ही बघा पालकाचा ठोंब गेल्या वेळेस आम्ही खुडून घेतलेला आहे, आता चांगला फुटला आहे परत ही. आता पण मी खुडूनच घेते. ही अशी खोडून घेते भाजी. इकडं माझी भाजी काढायला चालू आहे आणि बराच वेळ झाला अजून माझ्यासोबत गप्पा हाणतोय. काय म्हणतोय र?
मला आज इंग्लिशच्या टेस्ट इंग्लिशच्या पेपरला थर्टीन चाळीस पैकी थर्टी नाईन मार्क पडले.
अयो चाळीस पैकी थर्टी नाईन आणि एक मार्क कुठे गेला मग?
हम्म. अं, आज थोडं चुकलं.
अर्धा चुकलं का? बर, अजून कशा कशाचा पेपर चेक केलं?
समज केलं फक्त मी इंग्लिशचा पेपर बघितला.
इंग्लिशचं बघितलं काय?
हम्म.
कसं काय बघितलं इंग्लिशचा पेपर तू?
टीचर बसलेला तिथं आणि आम्ही टीचरांच्या मागे बसले म्हणून अं, अं, उठून बघितलं माझा नंबर आल्यानंतर.
बघितलं काय?
हम्म.
बर, म्हणजे चाळीसपैकी एकोणचाळीस पडले म्हणायचं मार्क.
हम्म.
एक चुकलं ना.
हम्म.
सगळा पेपर तुला सोपं गेलं का?
हम्म.
कशाच अवघड गेला?
अं, कशाचा सुद्धा नाही.
कशाचं नाही गेला?
हा.
खरं सांग.
खरं नाही.
असा एखादा विषय आहे का जे तुला जमत नाही, येत नाही त्याचं?
हम्म.
सगळ्या विषयाचं येतं तुला? आदो आमचा खरंच हुशार आहे बरं का. आठवड्याच्या आठवड्याला टेस्ट असते त्या प्रत्येक विषयाच्या. आदोला प्रत्येक टेस्टला टेन आउट ऑफ टेन असते ते मार्क. चला, झाली भाजी काढायची माझी आता. आता जाऊबाईने आमच्या गवत गोळा केले, गवत घेऊन भाजी घेऊन घेऊन जाऊ आता घरी. भरपूर भाजी काढली मी. तिकडनं भाजी घेऊन आली मी पलीकडे वाटाच्या कडेच्या साऱ्यातनं. आणि इथं बघा एका जागेला मला डामकं दिसले भाजीचं, हिरवीगार भाजी आहे. आता मन काय थांब नाही ही न काढता, त्यामुळे आता हे पण काढून घेते. झाली थोडीशी भाजी जास्त तर काय सकाळ खायला येईन, त्यामुळे हे पण काढून घेते. कारण तिकडल्या भाजीपेक्षा हे जरा चांगली आहे भाजी, तिकडे जरा दाडदडप आहे, इथं थोडीच आहे, त्यामुळे चांगली हिरवीगार आलेली आहे. बघा किती मस्त भाजी आहे. गवताचं आणलेलं गटोडा आता आतमध्येच टाकले. आता मी आज जाते आणि पसरवून टाकते शेळ्यांना खायला. मगाश टाकलेले पण सगळं खाल्ले, दुपारी गटोडा टाकलं होतं आणून. शेळ्यांना गवत टाकले पसरून. आमच्या शिवरीचा पाला गिनीगोल खाऊन कंटाळायला शेळ्या गवतावर तुटून पडले त्या. आपल्या आंब्याला बघा किती तवर लागलाय, गच्च भरला एकदम आंबा तोरानं.
हो.
आता माझं इथं गोरांचं पण सगळं बघून झाले. गाईची धार काढली, आल्याला पहिल्यांदा गुरं पाणी पाजली, गाईची धार काढली, गुरांना वैरण टाकली. चला आता हातपाय धुवून स्वयंपाक करायला जाते आता घरात. भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतली. आता कढईमध्ये पाणी टाकले तांब्यावर आणि भाजी टाकली. आता झाकून ठेवते आणि भाजी शिजते तोपर्यंत भाजीच्या फोडणीची तयारी करते. हिरवी मिरची ती बारीक करून घेते. करायला चालू आहे आणि इकडं ताईंच्या चालू आहे त्या भाकरी करायला. चपात्या करून झाले ते, आता भाकरी करायला चालू आहे त्या. आता भाजी शिजली का बघते मी आणि भाजीला फोडणी देऊन घेते. शिजली भाजी चांगली. त्यातलं पाणी काढून आता भाजी हटून घेते, थोडंसं ज्वारीचं पीठ टाकून. पीठ टाकून पालकाची भाजी हटून घेतली. इथं मी भाजीसाठी लसूण आणि हिरवी मिरची बारीक करून घेतली खलबत्त्यात. थोडंसं शेंगदाणा मोठं मोठं असं बारीक करून घेतलं होतं. चला आता भाजीला फोडणी देते. परत तेच कढई ठेवली गरम व्हायला, त्यात तेल टाकले. तेलामध्ये आता जिरे टाकले पहिल्यांदा आणि हिरवी मिरची आणि लसूण.
थोडीशी हळद. आता पहिल्यांदा हिरवी मिरची चांगली परतून देते आणि मगच भाजी टाकते. हिरवी मिरची चांगली परतली, आता भाजी टाकून घेते. आता हे भाजीतलंच काढलेलं पाणी, जेवढी भाजी करायची तेवढं पाणी टाकून घेते. पाणी टाकले, आता मीठ टाकते, शेंगदाण्याचं कूट.
अजून तर चमचा भरून चमचा साखर.
आता थोड्या वेळ शिजून देते आणि झाली भाजी तयार. भाजी करून झाली, आता आम्ही जेवण करायला बसायला लागलो आहे या सगळ्यांनी जेवायला. आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.